प्रोग्रामिंगची. नमस्कार. प्रोग्रामिंग शिकायचं म्हटलं की अनेकांना प्रश्न पडतो, सुरुवात कुठून करावी? म्हणजे Python, Java की अजून काहीतरी?
हो, हा प्रश्न नेहमीचाच आहे.
आज आपल्याकडे C आणि C++ प्रोग्रामिंगची खरी सुरुवात या नावाचे एक स्रोत आहे आणि आपण याच स्रोताच्या आधारे बोलणार आहोत की या दोन भाषा म्हणजे C आणि C++ आजही इतक्या महत्वाच्या का आहेत?
नक्कीच. कारण आजकाल बघितलं तर अनेक नवीन भाषा आहेत, त्यांचं आकर्षण पण आहे. पण C आणि C++चा पाया किती महत्वाचा आहे हे समजून घेणं गरजेचं आहे असं मला वाटतं.
हो, आणि या स्रोतामध्ये C ला तर आई भाषा म्हटले, असं का बरं?
याचं कारण असं दिलंय की प्रोग्रॅमिंगच्या ज्या अगदी मूलभूत गोष्टी आहेत ना, म्हणजे व्हेरिएबल्स, लूप्स, मेमरी कशी वापरायची, या सगळ्या संकल्पना C मध्ये अगदी स्पष्ट होतात.
म्हणजे?
आणि विशेष म्हणजे मेमरी मॅनेजमेंट, म्हणजे कॉम्प्युटरच्या मेमरीवर थेट कसं काम चालतं हे C शिकताना कळतं.
हो, जरी आत्ताच्या नवीन भाषांमध्ये हे ऑटोमॅटिक होत असलं तरी.
अगदी. जरी ते सोपं झालं असलं तरी आतमध्ये काय चाललंय, काय म्हणतात त्याला, पडद्यामागे काय घडतंय याचं ज्ञान C मुळे मिळतं आणि हा पाया खूप महत्वाचा ठरतो पुढे जाऊन.
बरोबर, म्हणजे तो बेस पक्का होतो. आणि मग C++ बद्दल काय सांगते हे स्रोत?
तर C नंतर C++कडे पाहिलं तर इथे ऑब्जेक्ट ओरिएंटेड प्रोग्रामिंग म्हणजे OOP शिकायला मिळतं.
OOP म्हणजे?
क्लासेस, ऑब्जेक्ट्स वगैरे.
हो, क्लासेस, इनहेरिटन्स, पॉलिमॉर्फिझम या सगळ्या गोष्टी.
आणि स्रोत म्हणतं की मोठ्या सॉफ्टवेअर प्रोजेक्टसाठी हे खूप महत्वाचं आहे.
कसं काय?
कारण यामुळे कोड जास्त सुटसुटीत होतो, सुरक्षित राहतो आणि मुख्य म्हणजे पुन्हा वापरता येतो, रियुजेबल होतो. म्हणूनच इंडस्ट्रीमध्ये OOPला खूप महत्त्व आहे.
अच्छा, म्हणजे कोड मॅनेज करायला सोपं जातं.
अगदी.
आणि इथे अजून एक इंटरेस्टिंग मुद्दा आहे स्रोतात, गेम डेव्हलपमेंट, ऑपरेटिंग सिस्टम्स.
हो, अगदी, विंडोज किंवा लिनक्स सारख्या.
आणि कॉम्पिटेटिव्ह प्रोग्रामिंगमध्ये सुद्धा C++चा खूप वापर होतो असं म्हटलंय. STL बद्दल पण उल्लेख आहे.
बरोबर. STL म्हणजे स्टँडर्ड टेम्पलेट लायब्ररी. यामुळे कॉम्पिटेटिव्ह प्रोग्रॅमिंगमध्ये कोड लिहिणं खूप सोपं आणि जलद होतं, परफॉर्मन्स वाढतो.
इतकंच नाही तर आपल्या रोजच्या वापरातल्या वस्तू, प्रिंटर्स, वॉशिंग मशीन्स, अगदी ATMsमध्ये सुद्धा आजही C वापरली जाते.
हे खरं आहे.
हो, हे खरं आहे. याचं मुख्य कारण म्हणजे या भाषांचा परफॉर्मन्स आणि सिस्टमवर मिळणारं नियंत्रण.
म्हणजे स्पीड आणि कंट्रोल.
एक्झॅक्टली. जिथे हार्डवेअरशी थेट संवाद साधायचा असतो किंवा अगदी मिलीसेकंदात प्रतिसाद हवा असतो, तिथे या भाषांशिवाय पर्याय नसतो अनेकदा. म्हणून त्या आजही टिकून आहेत.
या स्रोतात एक उदाहरण पण छान दिलंय.
हां, कोणतं?
की ज्या सोप्या हाय लेवल भाषा आहेत त्या शिकणं म्हणजे सायकलला ट्रेनिंग व्हील्स लावून शिकण्यासारखं आहे. पटकन येतं चालवायला.
अच्छा, पण C, C++ शिकणं म्हणजे थेट बॅलन्स आणि कंट्रोल शिकण्यासारखं आहे. ते एकदा जमलं की मग कोणतीही सायकल चालवता येते, म्हणजे कोणतीही भाषा शिकता येते.
वाह, हे उदाहरण अगदी परफेक्ट आहे. म्हणजे मूलभूत गोष्टींची, कन्सेप्ट्सची खोलवर समज येते.
हो, फक्त सिंटॅक्स नाही तर विचार करण्याची पद्धत बदलते.
बरोबर, प्रॉब्लेम सॉल्व्हिंग अप्रोच डेव्हलप होतो.
तर या सगळ्या चर्चेतून आपण काय निष्कर्ष काढू शकतो? या स्रोताचा मुख्य संदेश काय आहे?
मुख्य संदेश हाच की C आणि C++ पासून सुरुवात केली तर प्रोग्रामिंगचा पाया खूप भक्कम होतो. सीमुळे कम्प्युटर कसा चालतो याची, म्हणजे मेमरी वगैरेची खोल समज येते.
आणि C++मुळे?
C++मुळे ऑब्जेक्ट ओरिएंटेड विचार करायची सवय लागते आणि जिथे जास्त स्पीड किंवा परफॉर्मन्स लागतो तिथे त्याचा उपयोग होतो. आणि हे सगळं झाल्यावर मग Python, Java किंवा इतर भाषा शिकणं खूप सोपं वाटतं.
कारण कन्सेप्ट क्लिअर असतात आधीच.
अगदी.
तर ही होती C आणि C++ प्रोग्रॅमिंगची खरी सुरुवात या स्रोतातील काही महत्वाची माहिती.
आता जाता जाता एक विचार मनात येतो, C आणि C++ शिकताना जी मेमरी मॅनेजमेंट आणि सिस्टीम लेव्हल कंट्रोलची समज मिळते ना, ती समज आल्यानंतर जरी नंतर आपण हाय लेव्हल भाषा वापरल्या तरी त्या भाषांकडे बघण्याचा आपला दृष्टिकोन कसा बदलू शकतो, हा एक विचार करण्यासारखा मुद्दा आहे खरंच.
हो.